तिच्या वहिनी अर्चनाला आवाज देत कनिका आनंदाने उड्या मारत तिच्या खोलीपर्यंत पोहोचली. खोलीत ठेवलेल्या एका मोठ्या आरशासमोर बसलेली अर्चना स्वतःला पाहत होती, पण तिचे मन आणि विचार मात्र कुठेतरी वेगळ्या जगात फिरत होते. समुद्राच्या लाटा जशा तुफान उठवतात तशाच तिच्या मनातही अशांत लाटा उठत होत्या. मन आणि बुद्धीच्या या लढाईत अडकलेली अर्चना तशीच बसलेली होती. हे पाहून चंचल कनिकाने चुपचाप तिच्या मागे जाऊन तिच्या दोन्ही खांद्यावर हात ठेवला. तेव्हा अर्चना घाबरून उभी राहिली. घाबरल्यामुळे तिच्या चेहऱ्याचा रंगही उडाला होता. अर्चनाने अचानक कनिकाला आपल्या समोर पाहून म्हणाली, अरे दीदी, तुम्ही इथे? काही काम होतं तर मला बोलावलं असतं, मी आले असते. तुम्ही का त्रास घेतला? अर्चनाच्या तोंडातून इतकेच शब्द बाहेर आले आणि कनिकाने मजेत म्हणाली, मी तर केव्हापासून आवाज देत होते, पण मला वाटतं माझी प्रिय वहिनी कोणाच्या तरी आठवणींमध्ये हरवली होती. काही हरकत नाही, चला लवकर तयार व्हा, सकाळ झाली आहे. तुमच्या आदरणीय सासू म्हणजेच माझ्या माताश्रींनी तुम्हाला स्वयंपाकघरात बोलावलं आहे. कनिका तिच्याच धुंदीत बोलत होती तेव्हा तिचे लक्ष अर्चनाकडे गेले. अर्चना आपल्या हातातून वाहणाऱ्या रक्ताकडे पाहत होती आणि तिच्या डोळ्यांतून येणारे अश्रू तिला लपवायचा प्रयत्न करत होती. कनिकाने जवळ जाऊन पाहिले तर अर्चनाच्या गालावर चापट मारल्याचे निशाण आणि हातावर तुटलेल्या बांगड्यांचे ओरखडे तिच्या भाऊ केशवने केलेल्या अत्याचारांची कहाणी बोलत होते. कनिकाने अर्चनाकडे आश्चर्याने आणि शंकेने पाहिले तर अर्चना त्याकडे बघून भावूक झाली आणि कनिकाचा आपुलकीचा स्पर्श मिळाल्यावर जोरात रडू लागली. कनिकाला हे ओळखायला वेळ लागला नाही, कारण ही सारी परिस्थिती ती तिच्या लहानपणापासून बघत आली होती. तिच्यासाठी हे काही नवीन नव्हते. अर्चना कनिकाची मोठी वहिनी होती, पण दोघींचे वय जवळजवळ सारखेच होते. म्हणूनच अर्चना कनिकाला वहिनीसारखी नाही तर एक खरी मैत्रीण म्हणून पाहत होती. अर्चना आणि केशवच्या लग्नाला अजून एक महिनाभरही झाला नव्हता. एका बाजूला अर्चना शांत स्वभावाची, पालकांशिवाय वाढलेली सुसंस्कृत मुलगी होती, तर दुसऱ्या बाजूला केशव अत्यंत संशयी आणि बायका म्हणजे पायातील जोडी असे समजणारा गर्विष्ठ माणूस होता. केशवमध्ये त्यांच्या वडिलांच्या संस्कारांचा ठसा स्पष्ट दिसत होता. अर्चनाला अशा अवस्थेत पाहून कनिकाला तिच्या आईवर झालेल्या सगळ्या जुलमांची आठवण झाली. कसे तिच्या आईला तिचे वडील मारत आणि अपमानित करत असत, पण दरवेळी आई शांतपणे सगळं सहन करत असे, ज्यामुळे तिच्या वडिलांची हिंमत वाढत गेली आणि तिच्या आईवरच्या जुलमांचा क्रम त्यांच्या मृत्यूनंतरच संपला. कनिका म्हणाली, वहिनी खरं खरं सांगा, काय झालं? मी जे विचार करते आहे ते खरं आहे का? अर्चनाने मनातील राग दाबत मान हलवली आणि सांगितले की रात्री तिच्या मावशीच्या मुलाचा फोन आला होता, हे सांगायला की काका एका अपघातात सापडले आहेत. यावरूनच केशवला राग आला की त्याने तुला इतक्या रात्री का फोन केला, आजपासून तुझं त्याच्याशी काहीच नातं नाही असं त्याने सांगितलं. मी खूप समजवायचा प्रयत्न केला, पण त्याने थेट आमच्या भाऊ बहिणीच्या नात्यावरच प्रश्न उपस्थित केला. कनिकाने रागाने अर्चनाला विचारले, वहिनी जर भावाने तुम्हाला मारलं तर तुम्ही उलट त्याला एक थप्पड का नाही मारली? त्याचा हात धरून त्याला त्याची मर्यादा दाखवायला हवी होती.
नवरा आहे म्हणजे देव नाही किंवा तुमच्या नशिबाचा विधाता नाही. त्यांना जे वाटेल ते करणार का? तुमचं मन आहे, तुम्ही ज्याच्याशी हव्या त्या व्यक्तीशी बोलू शकता. ज्या नात्यावर विश्वास नाही ते नातं नसलेलं बरं. तेवढ्यात दरवाजाजवळ उभ्या असलेल्या कनिकाच्या आई सुमित्राबाईंनी सांगितलं, हे काय, तू अर्चनाला चुकीच्या गोष्टी शिकवते आहेस. बाळा, बायका म्हणजे पुरुषांचा राग सहन करावाच लागतो आणि जर प्रत्येक बाई असं करायला लागली तर कधीच कोणतं घर बसणार नाही. सुनबाई, तू तिच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नकोस. ती वेडी झाली आहे. अजून तिचं लग्न झालं नाही ना, म्हणून तिला नात्यांची आणि समाजाची समज नाही. ज्या दिवशी समाजाच्या बेड्या पायात पडतील त्या दिवशी आपोआप नातं कसं टिकवायचं ते समजेल. कनिका म्हणाली, वा वा आई, काय मस्त गोष्ट सांगितलीस तू. ज्या चुका तू सहन केल्या त्याच चुका वहिनीला करायला सांगतेस. पण तुला एक गोष्ट सांगते, कुणी माझ्यासोबत असो वा नसो, मी कधीही कोणत्या अन्यायाला इतकं मजबूत होऊ देणार नाही जो माझ्या आत्मसन्मानाला ठेच पोहोचवेल आणि मला कमकुवत करेल. तेव्हा अर्चनाने म्हणाली, दीदी, हा समाज असाच आहे. या कमजोर बांगड्यांसारखाच आपण बायका असतो. कितीही प्रयत्न केला तरी तुटतोच. पण आपण समाजात या बांगड्या घातल्याशिवाय राहू शकत नाही, कारण समाज आपल्याला जगू देणार नाही. म्हणून त्या काढून फेकताही येत नाहीत. या कमजोर बांगड्या जेव्हा आपल्या हातात शोभतात तेव्हा समाजात आपल्याला सन्मानाने आणि सामर्थ्याने जगण्याचा हक्क मिळतो. तेव्हा कनिकाने म्हणाली, वहिनी, बांगड्या काढून फेकण्याची गरज नाही, मनातील बेड्या काढून फेकण्याची गरज आहे. जेव्हा आपण बायका मनाने मजबूत होऊ तेव्हाच हा समाजही आपल्याला मजबूर नाही तर मजबूत समजेल. आपल्या बायकांची कमजोरी बांगड्या, टिकली आणि आपलं सजणं नाही, तर आपलं संगोपन आणि सामाजिक व कौटुंबिक रचना आहे, ज्यामुळे आपलं मन इतकं प्रभावित होतं की आपण त्यातून बाहेर पडायचं असतं हे मानतच नाही. आज जर आपण तिघी भावाचा विरोध केला तर भावाला सुधरावं लागेल. पण दुर्दैवाने आपण बायका एकमेकींना सहन करण्याचे पाठ शिकवतो आणि पुरुषांना असं वागणं त्यांच्या स्वभावाचा भाग आहे असं सांगून त्यांना चुकीचं वागण्याचा अधिकार देतो. जर आपण बायका घरातच एकमेकींच्या सन्मान आणि हक्कांसाठी बोलू शकत नाही तर समाज किंवा समाजातील लोक काय बोलणार? पण या सगळ्यांवर आपल्या विरुद्ध होणाऱ्या चुकीच्या वागणुकीचा आणि हिंसेचा विरोध आपण बायकांनीच सुरू केला पाहिजे. कनिकाने तिच्या आईचा हात धरून म्हटलं, आई, मी तुझे दुःख अनुभवले आहे आणि तू तर त्या दुःखात जगलीस. पण उद्या जर माझं लग्न झालं आणि माझ्या वहिनीसारखं माझ्या पतीनेही माझ्याशी वाईट वागणूक केली तर तुला आवडेल का? तू मला एवढं लाडात वाढवलंय ते या दिवसासाठी. तू मला दुःखात पाहू शकशील का? वहिनींचे आईवडील तर नाहीत, कोणाला ते त्यांचं दुःख सांगणार? कनिकाच्या बोलण्यावरही तिची आई शांत उभी राहिली आणि तिचं बोलणं पूर्ण करून कनिका तिथून रागात निघून गेली. कनिका तिथून बाहेर पडून आपल्या खोलीत आली, पण तिने ठरवलं की ती आपल्या वहिनीला न्याय मिळवून देईल, त्यांना त्यांच्या हिस्स्याचा असलेला आनंद आणि सन्मान मिळवून देईल. तेवढ्यात तिला दरवाजावर तिच्या आत्या आल्याचा आवाज ऐकू आला. तिने बाहेर येऊन पाहिले तर तिची आत्या आली होती. नवीन सून अर्चनाने जाऊन त्यांच्या पाया पडून आशीर्वाद घेतला आणि त्यानंतर ती उठून स्वयंपाकघराकडे गेली. अर्चनाने कनिकाच्या मदतीने सारा स्वयंपाक तयार केला. जेवण करून आत्या म्हणाल्या, वा बाळा, किती स्वादिष्ट स्वयंपाक करतेस तू. तुझ्या हातात तर साक्षात अन्नपूर्णेचा वास आहे.
वहिनी, तुम्ही खूप भाग्यवान आहात. लाखात एक सून मिळाली आहे तुम्हाला. आता बघा केशव जेवणाचा स्वाद घेताच कसा अर्चनावर प्रेम करेल, कारण पुरुषांच्या मनाचा मार्ग त्यांच्या पोटातूनच जातो. आत्याने सुमित्रा वहिनींना हे सांगितले तेव्हा कनिकाने हसत हसत म्हटलं, बघा आत्या, माझी वहिनी आहेच लाखात एक. खरंच आत्याच्या तोंडून आजवर कुणाच्या स्वयंपाकाचं एवढं कौतुक मी कधीच ऐकलं नव्हतं जितकं अर्चनाचं ऐकलं. इतकं कौतुक तर आत्या त्यांच्या मुलींचंही करत नाहीत. माझी तर गोष्ट सोडूनच द्या. मी तर कौतुक ऐकण्यासाठी तडफडते. कधी चुकून आत्याचं कौतुक मिळालं तर मी आनंदाने फुगून जाते. आत्याची सूनसुद्धा हसत हसत अर्चनाचा हात धरून म्हणाली. पण इकडे अर्चना भावनाशून्य सगळ्यांच्या बोलण्याकडे बेमन हसून फक्त ऐकत होती. तेवढ्यात अर्चनाची सासू म्हणाली, ताई ती म्हण आहे ना की लोकांना दुसऱ्याची बायको आणि स्वतःचं मूल खूपच चांगलं वाटतं. हे सगळं काम फक्त घरातल्या पाहुण्यांसमोर दाखवण्यासाठीच केलं जातं आणि अजून सून नवीन आहे म्हणून थोडा दिखावा करावाच लागतो. बाकी खरी परिस्थिती तर काही दिवसांनंतरच समजेल. त्यामुळे आता हे आमचंच मन जाणेल की कोण किती आणि कसं काम करेल आणि आमची किती सेवा होईल. हे ऐकून कनिका तिचा राग दाबत हळूच हसत हसत तिच्या वहिनी अर्चनाला घेऊन तिथून निघून गेली. तेवढ्यात आत्याची सून अर्चनाची नणंद कनिकाला म्हणाली, कनिका तुला माहीत आहे का, अर्चनाच्या लग्नाआधी तिच्या सौंदर्याचं कौतुक ऐकून मला चीड यायची, खूप राग यायचा. जेव्हा जेव्हा आई म्हणायच्या की अर्चनासारखी सुंदर कोणीच नाही, मग अर्चना कशी घराला चमकवून ठेवेल, ती एक आदर्श सून बनेल. तिनं तिच्या माहेरच्या घराची किती सजावट केली होती. घराच्या प्रत्येक कोपऱ्यात तिच्या स्वच्छतेची आणि कलात्मक व्यक्तिमत्वाची छाप होती. प्रत्येक कामात फक्त अर्चनाच अर्चना. गाणं आणि नृत्य तर काय कमालच करत होती ती. एकूणच आमची अर्चना सर्वगुण संपन्न आहे. वहिनी, खरंच वहिनी, तुमच्याशी भेट होईपर्यंत मी खूप जळत होती तुमच्यावर. माहिती आहे का कनिका, मी याच कारणामुळे लग्नात सुद्धा येऊ इच्छित नव्हते, पण आईच्या जबरदस्तीमुळे यावं लागलं. इथे आल्यावर वहिनीच्या गोड वागण्यामुळे मला इतकं आपलंसं वाटलं की ईर्ष्येची जागा प्रेम, सन्मान आणि आपुलकीनं घेतली. तेव्हा कनिकाने म्हटलं, इतकंच नाही वहिनी, माझी वहिनी गाणंही खूप छान गाते. एकदा ऐकलं की तुम्ही मोहून जाल. ठीक आहे, आज तरी आपल्या गोड आवाजात एक गाणं ऐकवा ना. सगळ्यांनी तुमचं खूप कौतुक केलंय. आत्याच्या सुनेने असं म्हटलं. तेव्हा अर्चनाने म्हटलं, असं काहीही नाही आहे. प्रत्येक माणसामध्ये काही ना काही कमी असतेच. मीही सर्व गुण संपन्न नाही. आज कितीही कौतुक केलं गेलं तरी ज्या दिवशी मी चुकले त्या दिवशी सगळ्यांना माझ्या कमतरता कळून जातील. अर्चनाने फिकट हसत म्हटलं. हे ऐकून कनिकाला अर्चनाच्या दुःखाची जाणीव झाली. पण तिला त्यातल्या सर्वात जास्त वेदना याच्या होत होत्या की तिची आईसुद्धा एक स्त्री असून अर्चनासोबत मुद्दाम होऊन सौतेला व्यवहार करत होती. तेवढ्यात आत्याच्या सुनेने म्हटलं, अर्चना तू असं का बोलतेस? संपूर्ण लग्नात सगळे तुझं किती कौतुक करत होते, तेही हसत हसत. मग बरं तुझ्यासारख्या स्त्रीमध्ये कोण कमी काढू शकेल? केशव भैया तर तुझ्या सौंदर्यावर लट्टूच झाले असतील. बरं एक गोष्ट स्पष्ट सांग ना, अखेर तू आपल्या कौतुकावर खुश का नाही आहेस? तेव्हा अर्चनाने म्हटलं, असं काही नाहीये वहिनी, पण आत्याच्या सुनेला काहीतरी चुकीचं असल्याचा अंदाज आला तेव्हा तिनं पुन्हा जोर देऊन आपलं म्हणणं मांडलं. आता सांगून टाक, शेवटी काय प्रकरण आहे? एखाद्या स्त्रीला तिचं कौतुक ऐकताना तिच्या डोळ्यात अभिमान आणि चेहऱ्यावर तेज असतं, पण तुझ्या डोळ्यात अभिमानाऐवजी दुःख का दिसतंय अर्चना? कनिका, शेवटी काय चाललंय? तेव्हा कनिकानं म्हटलं, वहिनी मी आजपर्यंत कुणालाही सांगितलं नाही, पण आज तुला हे खरं सांगते, कारण तू या घराची सून आणि माझी आवडती वहिनी आहेस. तुला माहिती आहे का, अर्चना वहिनी जेव्हा नवीन नवरी होऊन या घरात आली तेव्हा प्रत्येक मुलीसारखंच तिच्या डोळ्यात हजारो स्वप्न असतील. तिने विचार केला असेल की आपल्या कामातून, वागणुकीतून आणि प्रेमातून सगळ्यांचं मन जिंकून घेईल. पण दुर्दैवानं तिचे स्वप्न फक्त स्वप्नच राहिली. तिच्या रूपाचं आणि गुणांचं कौतुक सगळे करतायत, शेजारी, नातेवाईक सगळे, पण हेच तिचं सगळ्यात मोठं शत्रू ठरलं. माझ्या भावाला आणि आईला वहिनीमध्ये काहीही चांगलं दिसत नाही. प्रत्येक गोष्टीत तिला कमीपणा दाखवला गेला आणि तिच्याबरोबर गोष्टींचा अर्थाचा अनर्थ करण्यात आला. तिला भावानं मारलं पिटलं आणि आईनं हे सांगून तिला शांत बसवलं की हे तर प्रत्येक स्त्रीच्या आयुष्याचीच कथा आहे. त्यामुळे तिनं दोघांच्या आनंदासाठी हसणं बोलणं सगळं सोडून दिलं. तिला आता काहीही फरक पडत नाही की कोण तिचं कौतुक करतंय आणि कोण तक्रार करतंय. ज्या सासूला आणि नवऱ्याला सगळे किती नशीबवान आहेत म्हणतायत त्यांना तर तिच्यात काहीच गुण आणि चांगुलपणा दिसलाच नाही. अर्चनानं स्वतःला आपल्या नाजूक काचकुड्यांसारखं कमकुवत मानलं आहे, पण ती हे विसरली की स्त्रियांच्या बांगड्या नाही तर मनच कमकुवत असतं आणि त्यांचं कारण म्हणजे कुटुंबासाठी समर्पण आणि समाजाकडून नाकारलं जाण्याचं भय. त्यामुळे ती योग्य अयोग्य सगळं सहन करत आहे. मला ही गोष्ट समजलीच नाही की का एका मुलीच्या लग्नानंतर तिच्या सर्व कोमल भावना सासरच्या घरात येताच चिरडून टाकल्या जातात. तिला शांत राहून सगळ्यांचा तिरस्कार आणि अपमान सहन करावा लागतो. आजही तू कदाचित लक्ष दिलं नाही. आत्यांनी कौतुक केलं, पण माझ्या आईच्या चेहऱ्यावर फक्त तिरस्कार होता. वहिनीसाठी कौतुकाचे दोन शब्दसुद्धा तिच्या तोंडून निघाले नाहीत. मला इतकं तरी समजलंय की आता वहिनीचं कौतुक फक्त एकमेकांच्या सुनांना कमी जास्त मांडण्यासाठी केलं जाणार आहे. त्यांच्या कामाच्या, राहणीमानाच्या तुलना करून त्यांना कमी दाखवण्याचाच प्रयत्न होईल. त्यामुळे अशा प्रकारचं कौतुक आयुष्यात काहीच अर्थाचं नाही, जे फक्त एकमेकांना कमी दाखवण्यासाठी केलं जातं. इतकं म्हणताच कनिकानं जेव्हा खोलीच्या दरवाजाकडे पाहिलं तेव्हा सुमित्राजी तिला टक लावून पाहत होत्या. आत्या त्यांच्यासोबतच उभ्या होत्या. दरवाजावर उभ्या असलेल्या आत्या आणि सुमित्राजी यांनी सगळं ऐकलं होतं. सगळं ऐकून सुमित्राजी डोळे खाली करून तिकून निघून गेल्या. हॅलो ताई, आम्ही अमनसाठी मुलगी पाहायला चाललो आहोत. तुम्ही सुद्धा तयार राहा, सोबत जायचं आहे. आणि हो, केशवला व्हॉट्सअपवर मुली आणि तिच्या घरच्यांची माहिती पाठवत आहोत. 2-3 दिवसात त्यांना सांगून ठेवा. थोडं समाजात त्यांचा मान सन्मान कसा आहे ते सगळं शोधून काढू. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलीचं चालचलनही शोधू. सुमित्राजींची वहिनी गीता यांनी फोनवर त्यांना सांगितलं. सुमित्राजी म्हणाल्या, ठीक आहे वहिनी, मी केशवला सांगते. असं म्हणून त्यांनी फोन ठेवला. रात्रीच्या जेवणात सुमित्राजींनी त्यांच्या मुलाला केशवला मामीच्या म्हणण्याबद्दल सांगितलं.
केशवनंही मान डोलावत म्हटलं, ठीक आहे, मी शोधून काढतो. त्यानं आपल्या मित्रमंडळींना आणि ओळखीच्या लोकांना फोन करून चौकशीसाठी विचारणा केली. सगळ्यांनी मुलगी आणि तिच्या कुटुंबाचं कौतुक केलं. हे सगळं अर्चना आणि कनिका पाहत होत्या. विशेषतः कनिका संधीची वाट बघत होती की कधी तिला संधी मिळेल आणि ती आपल्या आई आणि भावाला योग्य मार्गावर आणेल. तेव्हाच सुमित्राजी म्हणाल्या, केशव, कनिकासाठी काही प्रस्ताव आलाय का अजून? मॅट्रिमोनियल साईटवर काही आहे का? केशव म्हणाला, नाही आई, काही प्रस्ताव आलेत, पण ते सगळे मुलं कनिकासाठी योग्य नाहीत. तेव्हाच सुमित्राजी म्हणाल्या, हे देवा, माझ्या मुलीला चांगलं घर आणि चांगला नवरा दे, जो तिला कायम आनंदी ठेवेल. खरं तर अमन 35 वर्षांचा झाला होता, पण त्याला त्याच्या आवडीच्या मुली मिळत नव्हत्या. आधी त्याच्या आशिक मिजाजमुळे त्याचं लग्न होत नव्हतं. आता वय वाढल्यावर मुलगी मिळत नव्हती. जेही प्रस्ताव येत त्यात मुलीत असे शब्दात दोष काढले जात की कनिकाचं रक्त खवळून उठत होतं. कधी मुलीला जाड म्हैस तर कधी काळी माई, ठेंगणी असे अनेक अपशब्द वापरले जात, ज्यामुळे कनिकाला खूप राग येत असे. वय जास्त झाल्यामुळे आता अमनचे वय मुलीच्या घरच्यांना 5 वर्षांनी कमी सांगितले जात होते. बरं, काही दिवसांनी गीता मामीचा मुलगा, मुलगी आणि पत्नीसह त्यांच्या घरी आगमन झाले. इकडे अर्चना दिवसभर सगळ्यांची सेवा करण्यात व्यस्त होती, कारण घरासाठी अर्चना सून कमी आणि नोकराणी जास्त होती. तिला घराच्या बाबतीत बोलण्याचा आणि कोणताही सल्ला देण्याचा बिलकुलही अधिकार नव्हता, कारण केशवचा घरावर पूर्ण दबदबा होता. इकडे सुमित्राजी संधी मिळताच प्रत्येक गोष्टीत केशवला आपला आईपणाची दुहाई देत विसरत नव्हत्या. या सगळ्या चक्रामध्ये अर्चनाच्या भावना दबूनच राहिल्या होत्या. संध्याकाळच्या वेळी सुमित्राजी, गीता आणि घरात आलेल्या शेजारच्या शकुंतलाजींच्या दोन मैत्रिणी आपसात बसून आपल्या आपल्या सुनांबद्दल बोलत होत्या. कनिका तिथेच बसून शांतपणे सगळ्यांचं बोलणं ऐकत होती. त्या लोकांचा आवाज इतका तेज होता की स्वयंपाकघरातही ऐकू येत होता. सुमित्राजींच्या एका मैत्रिणीने म्हटलं, गीता वहिनी, मुलगी पाहायला जाताना नीट पाहून निरखून बघा. हल्लीच्या मुली फारच शहाण्या आणि बेशरम असतात. त्यांच्यावर विश्वास ठेवणं कठीण आहे. दिसायला तर साध्या भोळ्या दिसतात, पण तितक्याच गोड सुरीसारख्या असतात. दुसरी मैत्रीण म्हणाली, हो गीताताई, सगळ्यांचं नशीब सुमित्रासारखं नसतं, जसं तिला अर्चनासारखी सून मिळाली. आता तर सुना लग्न होताच वेगळं होण्याचा विचार करतात. त्यांना पतीसोबत बाहेर वेगळं राहण्याची सवय लागली आहे. सासू सासरे तर आजकालच्या मुलींना एक डोळेही आवडत नाहीत. किमान 2 वर्ष तरी मुलीला इथेच ठेवा, मग नंतर मुलाच्या सोबत पाठवा. काय सुमित्रा बहीण? आता सुमित्राजींची वेळ होती. त्यांनी म्हटलं, अगं कुठंय काय, अर्चना काही साधी भोळी सून नाहीये. ती तर माझ्या मुलानं केशवनं चांगलंच लगाम लावून ठेवलं आहे. नाहीतर महाराणीचे रंगढंग आणि तेवर देखील बिघडलेल्या मुलींसारखेच आहेत. आमचा मुलगा जोरूका गुलाम नाही म्हणून ठीक आहे.
गीता म्हणाली, माहिती आहे ताई, तुम्हा सगळ्यांसारखी मलाही हीच चिंता आहे की सून आल्यावर माझा मुलगा हातातून जाऊ नये. म्हणूनच इतक्या वर्षांपासून मुलगी शोधते आहे आणि नीट निवडते आहे. आता कनिकाचा संयम तुटला होता सगळ्यांचं सून पुराण ऐकून. त्यानंतर अर्चना चहा आणून ठेवते. तेवढ्यात सुमित्राजी यांच्या मैत्रिणीने उपहास करत म्हटलं, चुकीला जाऊ नका या मुलींच्या चेहऱ्यावर, दिसायला निष्पाप आणि साध्या वाटतात. हे ऐकताच कनिका संतापून बोलली, माफ करा आंटीजी, मी माझ्या वहिनीचा अपमान सहन करणार नाही. आणि सासवा इतक्याच वाईट असतील तर लोक आपल्या मुलांची लग्न का करतात? ती सुद्धा खोटं बोलून. निष्पाप मुलींच्या कुटुंबियांशी खोटं बोलून आपल्या अकार्यक्षम मुलांना कार्यक्षम ठरवतात आणि कार्यक्षम मुलींनाच अकार्यक्षम ठरवतात. का हो आई आणि मामी, बरोबर बोलते ना मी? तुम्ही मुलींच्या कुटुंबाबद्दल आणि तिच्या चारित्र्याबद्दल माहिती घेताय. तुम्ही तुमच्या मुलाबद्दल सगळी सत्य गोष्ट सांगितली आहे का? तुमच्या कुटुंबाचा पूर्ण सत्य सांगितलं आहे का? नाही ना? का? कारण तुम्ही सुद्धा जाणता की मग तुमच्या मुलांची लग्न कशी होतील. मुलगा खराब आहे हे कळाल्यावर कोणतेही आईवडील आपल्या मुलीचं लग्न करणार नाहीत. तुम्ही सासवा लोकांच्या गटात आपल्या सूनबद्दल बाहेरच्या लोकांसमोर तक्रार करता की आम्ही लग्न करून अडकलो आहोत. तू अडकू नकोस. सुना वाईट असतात, वाया गेलेल्या असतात, नवऱ्याला गुलाम बनवून ठेवतात, आईवडिलांची सेवा करायला मुलांना नकार देतात, सेवा करू देत नाहीत. जर असं असेल तर तुम्ही लोक तुमच्या मुलांची लग्न का करता? सुना वाईट असतात हे जाणून सुद्धा तरी सुनानेच सासू सासऱ्यांची सेवा करावं अशी अपेक्षा का ठेवता? मग करू द्या तुमच्या मुलांना तुमची सेवा, मग खरं समजेल की कोण किती सेवा करू शकतं. खरं तर तुम्ही सर्व जाणता की सुनेचं महत्त्व काय आहे, पण हे सत्य स्वीकारायला तयार नाही आहात. किती आश्चर्याची गोष्ट आहे की एक स्त्री असून सुद्धा तुम्ही दुसऱ्या स्त्रीचं दुःख समजत नाही. एक मुलगी एक मुलगी म्हणून तिचं घर सोडून तुमच्या घराची सून बनून येते आणि तुम्ही तिला वाईट म्हणता. हे लाजिरवाणं नाही का? एक सून तुमचं पूर्ण घर सांभाळते, तुमच्या प्रत्येक गोष्टीचं लक्ष ठेवते, चुकीच्या ठिकाणाहून वस्तू काढून योग्य ठिकाणी ठेवते, तिचं संपूर्ण जीवन तुमच्यासाठी खर्च करते, तुम्हाला नातवंडांची देणगी देऊन तुमचं घर उजळवते, तुमचा वंश आणि कुल पुढे नेणारी असते. काही वेळा तर ती मार आणि शिव्यासुद्धा सहन करते, पण कधीच काही चुकीच्या कामांपासून थांबवते किंवा चुकीचा विरोध करते तर तिला बेशरम आणि संस्कारहीन ठरवलं जातं. तुमच्या वाईट काळात दुःख आणि वेदनांमध्ये तुम्हाला साथ देणारी असते. आजारी असताना तुमची सेवासुद्धा करते, तुमचं पूर्ण घर आणि कुटुंब सांभाळते. तरी सासरचे लोक सुनेला चुकीचंच समजतात, कारण त्यांनी आपल्या विचारधारेत नकारात्मकता घेतली आहे. अरे जर तुम्ही चुकीचं काम कराल तर ते तुम्हाला थांबवेलच. किती वेळा चुकीचं सहन करणार? यात वाईट काय आहे? जर तुमचा अकार्यक्षम मुलगा लग्न झालेला आहे तर स्वतःला भाग्यशाली समजा, कारण तुम्हाला एक सक्षम सून मिळाली आहे जी तुमची सेवा करते. तुमचे स्वतःचे मुलगे आणि मुली दिवसभर काहीही बोलत असतील तरी तुम्हाला वाईट वाटत नाही आणि सुनेने सांगितलेली योग्य गोष्टसुद्धा वाईट वाटते.
आणि तुम्ही ज्या मुलांची प्रशंसा करत आहात ते मुलं विना आपल्या पत्नीच्या सहवासाशिवाय काहीही करू शकत नाही हे तुम्हाला माहीत आहे, कारण त्यांना मुलींच्याप्रमाणे सहन करणे आणि काम करणे शिकवलेच नाही. आणि विसरू नका की तुम्हीसुद्धा एकेकाळी सून होतात. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे तुम्ही चारही आपल्या सासूसोबत वाद घालून वेगळ्या झालात. आता सांगा कोण वाईट झाले, काळ, सासू किंवा सुना? कारण तुम्ही सगळेच जुन्या काळातील सुना आहात ना. असं म्हणत कनिका तिथून निघून गेली आणि सर्व लोक तिच्याकडे पाहत राहिले, कारण सर्वांना ती खोटी वाटली. फक्त रागातून आवाज बाहेर पडत होता, दूर नाही. कनिका जाणती होती की अशा प्रकारच्या बोलण्यामुळे तिच्या आईला राग येईल, पण तिला आज सत्य बोलण्याची शांती मिळाली होती. आई, मी विचार करत होती की आपण संध्याकाळी मामाजींच्या घरात जाऊ, तेव्हा मी माझ्या भाऊ राजूला भेटून तिथे जाईल. त्याचा अपघात झाला आहे. मावशींचा अपघात झाला होता तेव्हा मी गेले नव्हते आणि मावशीची तब्येतही काहीशी ठीक नाही, त्यामुळे विचार केला भेटून येते. अर्चनाने धाडस करून सुमित्राजींना नाश्ता देताना सांगितले. सुमित्राजींनी उत्तर दिलं, पहा सुनबाई, केशवला तू त्या लोकांशी संपर्क साधावे आवडत नाही, तर तू का उगाचच वाद घालायला इच्छिते? तुझ्या मावशीच्या कुटुंबात तर काही ना काही वेळा आजारी असतातच, तर कधी अपघात होतात, कधी लग्न, तर कधी काही फंक्शन, हे सतत चालूच असतं. तुझ्या मावशीचा हा मोठा संयुक्त कुटुंब असला तरी माझ्या घरी तू प्रत्येकासाठी हो म्हणू शकत नाही. अशा प्रत्येक फंक्शन्समध्ये तू सहभागी होऊ लागलीस तर एक वर्षभर तू फक्त माहेरच्या नातेवाईकांमध्येच घालवणार, आणि तो सुद्धा तुझा सगळा भाऊ नाही. तुला आधीच सांगितलं होतं, आज परत सांगते. आता आत्या, मामा, मावशी या नात्यांना विसरून जा. ते दूरचे नातेवाईक आहेत. तुझे आई वडील तर आहेतच नाहीत. म्हणजेच आजपासून तुझे माहेर आणि सासर दोन्ही इथेच आहे. सुमित्राजींनी सांगितले. कनिका कोठेच बसून हे सगळं ऐकत होती आणि आपल्या वहिनीच्या डोळ्यातले अश्रू देखील पाहत होती, पण शांत होती. अर्चनाला आपल्या सासूचं उत्तर माहिती होतं, पण ती काय करू शकत होती? तिचा पतीही साथ देत नव्हता. लग्नानंतर अर्चनाचे माहेरशी जुळलेले नाते सर्वच तुटले होते. अर्चना एका अनाथ मुलीप्रमाणे होती, जिने एकल कुटुंबात लग्न केलं होतं, जिथे नात्याच्या नावाखाली फक्त सासू, पती आणि एक नणंद होती. अर्चनाची मावशी तिला आपली मुलगी मानायची, कारण त्यांना स्वतःची मुलगी नव्हती. पण सुमित्राजी आणि केशवच्या शकी वागण्यामुळे एकाच शहरात राहून सुद्धा त्यांनी अर्चनाच्या सासरच्या घरी भेटायला येणं सोडून दिलं होतं. ते असं समजत म्हणून त्यांनी अर्चनाला सांगितलं होतं, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तूच ये. मग एके दिवशी सर्व कनिकाच्या मामेभावाच्या बर्थडे पार्टीसाठी एकत्र गेले होते. कनिका पार्टीत जाऊन एकटी कोपऱ्यात शांतपणे बसली. सर्वांच्या बोलण्यावरून ती पार्टीच्या कोणत्याही गेम किंवा डान्समध्ये सहभागी होण्यास नकार देत होती. हे पाहून सुमित्राजींनी विचारलं, कनिका तू असं का बसली आहेस? आज तुला काय झालं? जा, गिफ्ट राहुल भैयाला देऊन हॅपी बर्थडे म्हणून ये. तेव्हा कनिकाने झटपट तिच्या आईला अडवत म्हटलं, आई, माझा भाऊ फक्त केशव आहे, दुसरा कोणताही नातेवाईक माझा भाऊ होऊ शकत नाही.
काय भाऊ, खरं बोलते ना मी? केशवने म्हटलं, हे काय बोलते तू कनिका? जवळ बसलेल्या कनिका यांच्या मामी आणि मावशीला स्थिती समजायला उशीर लागला नाही. त्यांनी ताबडतोब कनिकाला विचारलं, काय झालं कनिका? स्पष्टपणे बोल, कोड्यातून उत्तर देऊ नकोस. तू हे सगळं का करत आहेस? त्यावेळी कनिकाने उत्तर दिलं, मामी मावशी, मी अशी काहीही कामे किंवा नाती ठेवू इच्छित नाही ज्यामुळे माझ्या सासरच्या लोकांना काहीही वाईट वाटेल आणि ते मला मारायला किंवा त्रास द्यायला लागतील. लग्नानंतर जर आम्ही भाऊ बहिणीच्या नात्यावर कोणताही संशय व्यक्त केला तर मी त्यांच्यासोबत कधीच राहू शकणार नाही. त्यामुळे मी आधीच सर्व नाती संपवू इच्छित आहे. म्हणजे भविष्यात मला अर्चना वहिनीप्रमाणे दुःखी आणि अपमानित व्हायला लागणार नाही. जसे आई आणि भाऊ त्यांच्या मावशीच्या मुलांना त्यांचा भाऊ मानत नाहीत. सर्व निरुत्तर होऊन फक्त कनिकाच्या बोलण्याचं ऐकत होते. तेव्हा कनिकाच्या मामीने विचारलं, ताई हे काय बोलताय तुम्ही? अर्चनाला का जाऊ देत नाही? नातेवाईकांनी किंवा स्वतःच्या अडचणीमध्ये मदत केली नाही तर कुणी मदत करणार? आणि त्या लोकांनी तर अर्चनाला वाढवून मोठं केलं आहे. मुलीच्या बोलण्यावरून आणि अचानक सगळ्या लोकांसमोर खुलं झाले. आपल्या गुपितांना लपवत सुमित्राजींनी सांगितलं, अरे वहिनी, हे सांगू कसं? ही मुलगी तर काहीही मनधडक गोष्टी बनवते. वहिनीच्या प्रेमात इतकी वेडी झाली आहे की मला भीती वाटते की अर्चनाने तिला बिघडवू नये. राग दाखवत त्यांनी सांगितलं. त्यावेळी कनिकाच्या मावशीने तिच्याकडून सर्वच गोष्टी विचारल्या आणि तिने संपूर्ण सत्य सांगितलं. त्यावेळी त्यांनी सांगितलं, ताई पहिली गोष्ट, कनिका कधीच खोटं बोलत नाही, जोपर्यंत खरेच खोटं बोलण्याचं विशेष कारण नसलं तर. कनिका काहीही चुकीचं बोलत नाही. अर्चनाबरोबर असं वागणं चुकीचं आहे. थोडक्यात मागच्या वर्तनानुसार तुझ्या वागणुकीला तोंड देत होतीस ते लक्षात घे. तुझ्या सासू आणि जिजाजींनी तुझ्यावर केलेलं वर्तन, दिवस रात्र तुला उलटसुलट बोलायचे, कुणाशी भेटू द्यायचे नाही आणि कुठेही जाऊ द्यायचे नाही. तू किती रडायची, नेहमी उदास राहायची. तुझ्या सासूसाठी तुझ्या हृदयात थोडेही प्रेम आणि आदर नव्हता. त्यांच्या वाईट वर्तनामुळे तू तुझे दिवस विसरली का? तू अर्चनाशी असंच वागून त्या चुकीच्या गोष्टी पुन्हा पुन्हा करत राहू इच्छिते का? जर आपण आजकालच्या सुना आणि मुलांना नात्यांची महत्त्वता शिकवणार नाही तर हे लोक नात्यांना कसं महत्त्व देतील? जेव्हा आपणच अशा प्रकारे नाती संपवून टाकू तर सुना या नात्यांची सुंदरता आणि महत्त्वाला कसं समजून घेतील? सुमित्राजीला तिच्या चुकीचा प्रत्यय आला होता, पण ती शांत राहिली. केशव या सर्व गोष्टींपासून अनभिज्ञ होता. जन्मदिनाची पार्टी करून सुमित्राजी संपूर्ण कुटुंबासह घरात आली. कनिका आपल्या मिशनमध्ये जवळजवळ यशस्वी होत होती. तिने आपल्या आईला सांगितलं, आई, आपण एकमेकांना ताकद द्यायला हवी, कमकुवतता नाही. त्याची सुरुवात आपल्या घरातील स्त्रीला समर्थन देऊन करायला हवी. तू वहिनीवर एका आईप्रमाणे पूर्ण कर्तव्य पार पाड, म्हणजे त्यांच्यावर कधीही चुकीची वागणूक होऊ नये आणि त्या सदैव आनंदी राहू शकतील. त्यानंतर अर्चनाच्या सासूने सांगितलं, सुनबाई, आपण उद्या तुझ्या काकाजींना आणि तुझ्या भाऊला भेटायला जाऊ. मी स्वतः तुला त्यांच्याकडे घेऊन जाईल. पुढील दिवशी अर्चना तयार होत होती. त्यावेळी केशवच्या नजरेला अर्चना दिसली. तिला पाहून त्याला पुन्हा राग येऊ लागला. त्याने रागात गरजून अर्चनाला सांगितलं, इतक्या सकाळी हिरोईन बनून कुठे जात आहेस? इतकं सजून सवरून राहण्याची काही गरज नाही. तुझे लग्न झाले आहे आणि मला स्त्रियांचं इतकं सजणं सवरणं आवडत नाही. जा आणि किचनमध्ये काम कर.
पण आज अर्चनाने केशवसोबत असे वागले जणू ती त्याचं ऐकतच नाही. रागात तमतमलेल्या केशवने अर्चनाचा हात पकडून उचलत म्हटलं, तुला ऐकू येत नाही का मी काय बोलतोय? सकाळी सकाळी कोणत्या मित्राला भेटायला जात आहेस जे इतकं सजून धजून जातेस? अर्चनाने तीव्र आवाजात उत्तर दिले, केशव, आधी माझा हात सोड. मला सर्व काही ऐकू येत आहे, पण तुझ्यासारख्या घाणेरड्या व्यक्तीच्या विचारांची उत्तरं देणं मला आवश्यक वाटत नाही. तू इतका जोरात बोलत आहेस तर मी सांगते, मी माझ्या काकाजींना आणि राजूला भेटायला जात आहे. काकाजींचं नाव ऐकून केशव रागाने भडकला आणि म्हणाला, जेव्हा मी तुला तिथे जाण्यास नकार दिला आहे तर तू तिथे कोणाच्या परवानगीने जात आहेस? मी तुला आधीच सांगितलं होतं, तुझा तिथून संबंध संपला आहे, आता खोलीच्या बाहेर जा. असं सांगत केशवने अर्चनाला जोरात खोलीच्या बाहेर ढकललं. लळखळत पडणाऱ्या अर्चनाने दरवाजाच्या चौकटीवर पडण्यापासून स्वतःला वाचवलं, कारण तिच्या सासूने तिला पकडून आधार दिला आणि तिला उभं केलं आणि खोलीत घुसली. रागाने आपल्या आईचा तणावपूर्ण चेहरा पाहून केशवने आपल्या शर्टच्या बटनांना बंद करत सांगितलं, आई, तुला तिच्या चारित्र्याबद्दल काहीही माहिती नाही. ही एक नंबरची चारित्र्यहीन स्त्री आहे. ती आपल्या काकाजींच्या मुलाशी रात्री उशिरा बोलते. परवा तर मी त्यांना रंगेहात पकडलं आणि आता ती त्याच्याशी भेटण्याचे कारण शोधत आहे. त्यावेळी केशवच्या आईने त्याच्या गालावर दोन जोरदार थप्पड मारली. अचानक त्याला दिलेल्या थप्पडामुळे केशव धसासला की त्याच्या भित्र्या आईला इतकी हिंमत कशी आली. त्याने रागात सांगितलं, आई, हे काय आहे? तू मला का मारलं? ही स्त्री जी कालच आली आहे तिच्यासाठी? तू विसरलीस का की मी तुझा मुलगा आहे? त्यानंतर केशवच्या आईने रागाने दुसरी थप्पड दुसऱ्या गालावर मारली आणि त्याला सांगितलं, खबरदार जर तिला कालची आलेली स्त्री म्हणून सांगितलं तर. ती माझी सून, तुझी पत्नी आणि या घराची प्रतिष्ठा आहे, समजलं का? जितका हक्क तुझा आहे, माझा आहे आणि आपल्या सर्वांचा आहे, तितकाच हक्क तिचा देखील या घरावर आहे, सामाजिक आणि कायदेशीर दोनही दृष्टिकोनातून. तू माझा मुलगा असल्याची गोष्ट आहे ना, तर आज मला तुला माझा मुलगा म्हणण्यात लाज वाटते आणि स्वतःलाही की मी तुला स्त्रियांचा आदर करण्याचे संस्कार देण्यात असमर्थ ठरले. आज तुझ्यात मी तुझ्या वडिलांची छबी पाहिली, जे माझ्या आयुष्यातून गेले तर मला दुःख झाले नाही तर आनंद आहे, कारण मी त्यांच्या बेड्यांपासून आज मोकळी झाले आहे. माझी इच्छा आहे की अर्चनाने तुझ्यासाठीही असा विचार करू नये, कारण ज्याच्यात प्रेम, विश्वास आणि आदर नाही त्या नात्याला निभावणे एका स्त्रीसाठी मजबुरी बनू शकते आणि अशा पतीला आदर मिळवणं तर कमीच होतं. त्याचबरोबर त्याच्या नसल्यानंतर तिला काहीही दुःख होत नाही. तुला तुझ्या वडिलांचं वर्तन वाईट वाटत होतं कारण हे तुझ्या आईच्या बाबतीत होत होतं, तर आता तू स्वतःच तिच्याशी चूक का करत आहेस? तुझ्या पत्नीचा आदर करायला आणि तिच्यावर विश्वास ठेवायला शिक, कारण शेवटच्या क्षणापर्यंत पती पत्नी एकमेकांसाठीच असतात. ही माझी अंतिम चेतावणी आहे तुला. जर तू पुढे जाऊन अर्चनाशी अपमानजनक वागणूक केली तर मी विसरून जाईन की माझा एक मुलगाही होता आणि या घराचे दरवाजे तुझ्यासाठी कायमचे बंद होतील.
अर्चनाला मी तिच्या काकाजींच्या घरी भेटण्यासाठी परवानगी दिली आहे, ज्यांनी तिच्या मातापित्याच्या जाण्यानंतर तिला आधार दिला, शिकवले आणि लग्न केले. ती एका क्षणात सर्व संबंध संपवू शकते का? कारण तिच्या शकी पतीला तिच्यावर विश्वास नाही. जर हेच वर्तन पत्न्या पतींवर करू लागल्या तर पृथ्वीवरील सर्व संबंध संपून जातील. प्रत्येक संबंधांची नीव फक्त आणि फक्त विश्वासावर आधारित असते. जिथे विश्वास संपतो तिथे संबंधही संपतात. त्यावेळी कनिकाने मागून म्हटलं, भैया, जर लग्नानंतर माझ्या पतीने असंच सांगितलं तर तुला कसं वाटेल? तुला कदाचित आठवत नसेल, तू विसरलास, पण मला आजही आठवते. लहानपणी जेव्हा बाबा आईला मारायचे तर तू म्हणायचास की मी वडिलांसारखा कधीच होणार नाही. मी माझ्या पत्नीला, आईला, बहिणींना सर्वांना प्रेम करेल. केशवने वाईट केल्याबद्दल नजर खाली घालून लाज वाटत तो चुपचाप उभा होता. त्यावेळी केशवच्या आईने त्याच्या डोक्यावर हात ठेवला तर तो फुटून फुटून रडू लागला. त्याने म्हटलं, आई मला माफ कर. मला माहीत नाही कसं, पण मी माझ्या गेलेल्या भूतकाळाला विसरलो आहे. मी अशी चूक कधीही करणार नाही. मला नाही आवडत की माझ्या मुलांनीही माझ्यापासून द्वेष करावा. त्यावेळी केशवच्या आईने म्हटलं, माफी मला नाही, अर्चनाला माग, जिला तू दुखावलं आणि अपमानित केलं आहेस. तेव्हा केशवने म्हटलं, अर्चना, शक्य असेल तर मला माफ कर. चल, मी तुझ्यासोबत काकाजींना भेटायला जाईल. अर्चनाने तिचं दुःख विसरून तिच्या पतीला माफ केले आणि केशवसोबत काकाजींना भेटायला गेली. कथेचा सार फक्त एवढाच आहे की जर आपण स्त्रिया एकमेकांना समर्थन देऊ लागलो तर कोणताही पुरुष घरात किंवा बाहेर कुठेही आपला अपमान करू शकणार नाही. आपल्याला सहजपणे कमजोर म्हणून सांगितलं जातं. आपल्या बांगड्या आपली कमजोरी किंवा बेड्या मानल्या जातात. पण सत्य हे आहे की आपल्या मनाच्या बेड्या सामाजिक आणि कुटुंबीय दबावात आहेत, ज्या आपण उतरवून फेकण्याची गरज आहे आपल्या मान आणि अधिकारांची रक्षा करण्यासाठी. ज्या दिवशी घरातील स्त्रिया एकमेकांच्या आदरासाठी जागरूक होतील आणि घरगुती हिंसाविरोधात उभ्या राहून एकमेकांना समर्थन देतील, त्या दिवशी समाजात महिलांविरोधातील कितीतरी गुन्हे कमी होऊ शकतात. तुम्हाला याबद्दल काय वाटते कमेंट करून नक्की सांगा. आशा करते की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला आधी मिळेल. धन्यवाद.